नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, जेव्हा आपण हॉटेलमध्ये जेवायला जातो, हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने Shevbhaji बनवतात अगदी त्याच पद्धतीने आज आपण ही भाजी अगदी घरच्या घरी बनवणार आहोत. आज आपण ही भाजी अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवणार आहोत. चला तर पाहूया. हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर ज्या पद्धतीने या शेवभाजीचं वाटण तयार करतात, आज आपण त्याच पद्धतीने शेवभाजीचे वाटण तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये थोडे तेल घेतले, त्यामध्ये उभा कापून घेतलेला कांदा घातला. 4 ते 5 लोकांसाठी ही भाजी मी बनवणार आहे, त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले. कांदा आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटे तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल तेव्हा अशी Shevbhaji करायला काहीच हरकत नाही. अगदी कमी वेळात आणि झटपट अशी ही Shevbhaji तयार होते. अशा प्रकारे कांदा थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतला. अगदी थोडे अद्रक आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याही यामध्ये भाजून घ्यायच्या. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले, ते यामध्ये घातले. इथे आपण लाल आणि पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे. हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर जेव्हा Shevbhaji बनवतात तेव्हा याच पद्धतीने भाजीचा मसाला काढतात, याच पद्धतीने टोमॅटो भाजून घेतात, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. टोमॅटो आपल्याला अगदी मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सर्व साहित्य परतून झाले की एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवायचे. त्याच कढईमध्ये थोडे खोबऱ्याचे काप घेतले, ते भाजून घ्यायचे आहे. अगदी थोडे तेल टाकून हे काप आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अगदी काळपट न करता अगदी याच पद्धतीने आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले की थंड करायला बाजूला काढून घ्यायचे. भाजून घेतलेले सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. थोडे पाणी घालून हे मिश्रण आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचे आहे. Shevbhaji बनवण्यासाठी इथे मी जाडसर शेव घेतली आहे. Shevbhaji बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तुम्हाला जर जास्त तरी हवी असेल तर यामध्ये तुम्ही 2 चमचे तेल घालू शकता. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी व बारीक कापलेला कांदा घातला. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चौकोनी कापून घेतला व तो यामध्ये घातला. कांद्याला थोडा तांबूस रंग आला की त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा धना पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर तोही यामध्ये 1 चमचा घालायचा, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मसाले छान परतून झाले की यामध्ये मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले वाटण घालायचे. वाटण घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटे हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे.
यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची, त्यामुळे भाजीला खूप छान सुगंध येतो. मसाले परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. अगदी मंद आचेवर हे मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. मिश्रण छान परतून झाले की यामध्ये वाटणाचे पाणी घालायचे. त्याचबरोबर घट्ट पातळ पाहून पाणी घालायचे. इथे मी 1 ग्लास पाणी घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी घट्ट पातळ ठेवू शकता. पाणी घातल्यानंतर भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर आवडीनुसार बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. भाजीला छान उकळी आली की त्यामध्ये शेव घालायची. इथे आपण जाडसर शेव घेतली आहे. शेव घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटे ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तुम्हाला जर भाजीमध्ये मऊसर शेव हवी असेल तर 3 ते 4 मिनिटे उकळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अगदी आपली हॉटेलसारखी चमचमीत अशी shevbhaji तयार झाली आहे. अशी ही हॉटेलची चमचमीत अशी shevbhaji तुम्ही पुरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. मंडळी, आजची ही shevbhaji आज आपण अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाजीला काही नसते तेव्हा अशी भाजी आपण अगदी सहज बनवू शकतो. खायला अगदी चविष्ट आणि बनवायला अगदी सोपी अशी ही shevbhaji तुम्ही सर्वांनी नक्की बनवा. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.